नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या नातेवाईकांच्या किंवा आपल्या गावातील एखाद्याच्या नावावर कोर्टामध्ये केस चालू असते आणि त्याच्या Status जाणून घेण्यासाठी आपण वकीलला विचारतो किंवा कोर्टामध्ये जातो. तर तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ऑनलाईन कशाप्रकारे बघायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, ते तुम्ही तुमच्या समस्या ह्या दूर करून देईल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. तर इथं आपण प्ले स्टोअर ओपन करून घेऊयात. प्ले स्टोअर ओपन झाल्यावर तुम्हाला मित्रांनो या प्रकारे इथं प्ले स्टोअर ओपन झालेला दिसणार. तर आपल्याला सर्चमध्ये ई कोर्ट या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ई कोर्ट सर्व्हिस हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, हे डाउनलोड करण्यासाठी आपल्याला इथं इन्स्टॉलचा ऑप्शन भेटतो, तर तो त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी हे डाउनलोड आहे, त्याच्यामुळे इथं ओपन हा ऑप्शन दिलेला आहे. तर आपण इथं ओपन या ऑप्शनवर क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ई कोर्ट सर्व्हिसेस या प्रकारे इथं इंटरफेस ओपन झालेला दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं काही सेकंद लोडिंगमध्ये होणार आहेत. तर इथं तुम्हाला CNR number आणि केस Status आणि कॉज लिस्ट आणि माय केसेस या प्रकारे इथं 4 ऑप्शन दिलेले आहेत. किंवा तुम्ही CNR number through तुमची केसची Status काय आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बघू शकता. तर इथं आपण बघणार आहोत केस Statusमध्ये काय असतं बघूयात. तर केस Statusमध्ये तुम्हाला आपला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं case number, party name, filing number, FIR number, advocate act, case type, comment आणि प्री ट्रायल ॲप्लिकेशन या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. जर तुम्हाला तुमचा केस नंबर माहीत नसेल तर तुम्ही इथं पार्टी नेम या हा ऑप्शन म्हणजे इथं हा पार्टी नेम हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला तुमची डिटेल तुम्ही इथून जाणवू शकता. तर इथं आपण पार्टी हा ऑप्शन चॉईस केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे त्याचा इंटरफेस दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला कोर्ट कॉम्प्लेक्स हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर तुम्हाला इथं खाली सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कोणत्या कोणत्या ज्युडिशियल एरियामध्ये येतात तो एरिया इथं सिलेक्ट करा. तर आपण इथं धुळे हा सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला इथं पिटिशनर आणि रिस्पॉन्डेंट हा ऑप्शन दिलेला आहे. तर इथं खाली तुम्हाला एंटर पार्टी नेम, जर तुमचं पार्टी नेमचं म्हणजे तुमचं जे काही नाव असेल ते नाव इथं तुम्हाला टाईप करायचं, पूर्ण नाव टाईप करायचं आहे. तर मित्रांनो, इथं मी फॉर एक्झाम्पलसाठी कोणतं पण एक नाव घेतो आहे, तर इथं सर्च करतो आहे, आडनाव टाकलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथं रजिस्ट्रेशन इयर म्हणजे कोणतं वर्ष चालू आहे ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली इथं पेंडिंग, डिस्पोज आणि बोथ. जर पेंडिंगमध्ये म्हणजे ज्यांची सुनावणी बाकी ते पेंडिंगमध्ये केसेस असतात आणि डिस्पोज म्हणजे ज्यांची सुनावणी फायनल सुनावणी झालेली असेल त्यांची केसेस इथं दाखवलेले असतात. तर आपण इथं दोन्ही केस बघूयात. जर पेंडिंगवर क्लिक केला तर तुम्हाला फक्त जे सध्या चालू केसेस आहेत ते इथं तुम्हाला दाखवले जातील. तर इथं आपण बोथ करूयात. बोथ केल्यानंतर गो या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. गो या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली District and Session Court Dhule 148 cases आहेत. त्याच्यानंतर चीफ जस्टिस मॅजिस्ट्रेट धुळे 5 केसेस आहेत. त्याच्यानंतर Civil Court Senior Division Dhule इथं 4 केसेस आहेत. तर आपण इथं चीफ जस्टिस मॅजिस्ट्रेट धुळे या हा ऑप्शन याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकतात की इथं 5 केसेस आहेत. तर त्यांची इथं केस नंबर दिलेला आहे. तो केस नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतात किंवा तुम्ही तो नोट डाऊन करू शकता. त्याच्यानंतर पार्टी नेम इथं दिलेले आहेत. तर इथं to on behalf of the State of India Mister Jagdeep Madhav Bangre versus Kunwarsingh Khuman Pawara या प्रकारे इथं पिटिशनर आणि रिस्पॉन्डंट दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो खाली दुसरा केस दिलेला आहे. या प्रकारे इथं 5 केस दिलेले आहेत. तर इथं तुम्हाला केसची हिस्ट्री बघायची असेल तर इथं तुम्हाला केस नंबर हा बॉक्स आहे, त्याच्या खाली जी निळ्या कलरची केस नंबर दिले आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला पूर्ण केसची डिटेल इथं येऊन जाणार आहेत. तर मित्रांनो, इथं केस टाईप आणि फिलिंग नंबर आणि फिलिंग डेट, केव्हा केस झाली आणि केव्हा केस करण्यात आली, त्याचा CNR number, त्याच्यानंतर case status, case status, next hearing date काय दिलेली ते सगळं तुम्हाला इथं दाखवलेलं असणार. तर मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत किती सुनावण्या झाल्या ते बघण्यासाठी तुम्हाला खाली केस हिस्ट्री हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही सुनावण्या बघू शकतात की इथं फक्त एकच सुनावणी झालेली आहे. नेक्स्ट हिअरिंग किती 9/4 आणि पर्पज ऑफ हिअरिंग म्हणजे इथं व्हेरिफिकेशनसाठी पुढची सुनावणी सांगितलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुमच्या गावातील किंवा तुमच्या मित्राचे जे काही केसेस असतील त्यांचे Status तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.